शिरंगेतील काळा दगड उत्खननाविरोधात उपोषण सुरू. लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषणाचा खानयाळे ग्रामस्थांचा इशारा. तिलारी धरणाच्या जलाशयाला लागून असलेल्या शिरंगे गावातील काळ्या दगडाचे गौण खनिज उत्खनन त्वरित बंद करण्याची मागणी करून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने अखेर खानयाळे गावचे माजी सरपंच लक्ष्मण गावडे व ग्रामस्थांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज गुरुवारी सहा मार्चपासून शिरंगे गावच्या हद्दीवर साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. या उपोषणात महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
याबाबत लक्ष्मण गावडे यांच्यासह एकशे अठ्ठेचाळीस जणांचे स्वाक्षरी असलेले लेखी निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं आहे. अठरा फेब्रुवारीला काळे दगड उत्खनन बंद करण्याचा ग्रामसभा ठराव सुद्धा ग्रामसभेत घेण्यात आला. शिरंगे या जुन्या गावी तिलारी धरणाला लागूनच काळ्या दगडाचे गौण खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणात राजरोसपणे चालू आहे. हे तात्काळ बंद करण्याबाबत निवेदन दिलं होतं. सदर निवेदनाच्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारीला पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे दोडामार्ग यांनी पोलीस पाटील खानयाळे यांच्यामार्फत तोंडी बोलून ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून घेतले. ग्रामस्थांनी दोन वेळा निवेदन देत मात्र सदरचं गौण खनिजचे उत्खनन अद्याप बंद करण्यात आलेलं नाही. धरणबुडीत क्षेत्रालगत असलेल्या सदर दगड खाण उत्खनन क्षेत्राची त्रयस्थ अधिकारी, प्रसार माध्यम प्रतिनिधी व ग्रामस्थ यांच्या समक्ष पाहणी व मोजणी करून परवाना दिलेले भूमापन क्रमांक व सध्या उत्खनन चालू असलेले भूमापन क्रमांक याची खातरजमा करावी. मात्र ती अद्याप न झाल्याने खानयाळे गावचे ग्रामस्थ यांनी आज गुरुवारी सहा मार्चपासून मौजे शिरंगे गावच्या सीमेलगत खानयाळे गावच्या हद्दीत सकाळी दहा वाजल्यापासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी शंकर जाधव, दोडामार्ग. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.